नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र एस टी महामंडळाशी संबंधित एक अत्यंत महत्त्वाची बातमी काय केली आहे समोर आलेली आहे. एस टी बसच्या खरेदी निविदा प्रक्रियेत होत असलेल्या दिरंगाईमुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अधिकाऱ्यांना थेट सज्जड दम दिलेला आहे. महाराष्ट्र राजमार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात दोन हजार सव्वीस वर्षाच्या अखेरीपर्यंत तब्बल आठ हजार नवीन एस टी बसेस दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र यासाठी सुरू असलेली निविदा प्रक्रिया गेल्या नऊ महिन्यापासून रेंगाळली असल्यामुळे मंत्री प्रताप सरनाईक यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. एस टी महामंडळाच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्प आढावा बैठकीत मंत्र्यांनी स्पष्ट शब्द सांगितले, कामात दिरंगाई सहन केली जाणार नाही आणि आता संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल. या अर्थसंकल्पाने दोन हजार चारशे साठ कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. मात्र आर्थिक वर्ष संपायला फक्त तीन महिने शिल्लक असताना यापैकी सुमारे सोळाशे कोटी रुपये खर्चाविना परत जाण्याची शक्यता निर्माण केली जात आहे. ह्या निधी सामान्य नागरिकांच्या करातून आलेला असून तो नवीन बसेस, बसस्थानकांची उभारणी, दुरुस्ती, नूतनीकरण आणि प्रवाशांच्या मूलभूत सोयीसाठी वापरला जाणे अपेक्षित होते. पण निविदा प्रक्रियेतील अकार्यक्षमतेमुळे हा निधी खर्च होऊ शकला, यासाठी संबंधित विभागातील अधिकारी जबाबदार असल्याचे या मंत्र्यांनी स्पष्ट केलेले आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांनी आदेश दिले की उर्वरित तीन महिन्यात जास्तीत जास्त निधी खर्च करून नवीन बसेस, बस स्थानके, प्रसाधन करणे यासारख्या पायाभूत सुविधा तातडी तातडीने पूर्ण केली जावीत. प्रवाशांच्या सोयीसुविधांना सर्वोच्च प्राधान्य द्यावेत. एस टीचे आधुनिकीकरण वेगाने केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. मित्रांनो, एस टी प्रवासासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. पण आदेश कागदावरच राहतात की काय की प्रत्यक्षात उतरतात हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. अशाच महत्त्वाच्या बातमीसाठी चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.